बघा आमच्या मच्छीवाले मावशीने ना खेकडी सांगितलेली, आम्ही आईने सांगून ठेवलेली, ते खेकडी घेऊन आले. बघू किती आहेत मावशी? हात बरीच आहेत, डझन हात किती आहेत बघ, हे मोज, 1 2 3 4 5.
किती आहे?
अरे तिकडे कडी कोणी लावून मंदिर जरा.
12 वाटतं आहेत.
उठ.
हे बघ.
हा एक बघ, काकू बघ खेकडी बघ.
सर्व जिवंत आहेत,
अरे एवढी खेकडी.
हा
जिवंत आहेत पूर्ण. हे बघ, हा मोठा बघ एवढा खेकडा आहे. हे बाहेर आले, बाहेर आले, बाहेर आले.
कोणता? ए बाहेर आला. अरे हा वाला बघ कितका मोठा आहे.
तुझी परत हा टप असू दे आधी असाच, मग तू जाताना येशील ना.
आंगडा बघ एवढा आहे. किती आहेत, किती आहेत?
खजवाल नको, हात बरीच आहे.
उद्या ना आला तरी साफ करून ठेवू ना.
थांब बघू दे. 1 2 3 4 5 6 7
खजवलं तर 2-3 दिवस खजवायलाच टाका.
बघ इकडे खजवाल पण आणलेला.
12 आहेत.
खजवाल या टायमाला आता नाही घेत, खेकडी घेतलाय ना, खजवाल पुढच्या टायमाला.
तुझी ओढणी ग असू दे.
ढेंग्या आहे, ढेंग्या.
हो ओढणी आता सांग.
आता मंडळी बघता आता ही सर्व खेकडे आहेत ना, आम्ही धुवून घेतोय. हा बघा, हा सगळ्यात मोठा आहे. हे काढ, हे साईडची खेकडी जोर जाम काढतात.
केवढा जोर करतायत बघ, हे बघ काय करतायत काढू.
हा बघा, हा जवळपास आहे किती, अर्धा किलोचा असेल ना खेकडा.
हो, अर्धा किलोचा असेल म्हणजे बघा.
हा मोठा साईज बघा केवढी आहे.
आंगडे बघा केवढा आहेत, तुटत पण नाही.
हा आंगड्याची साईजच बघा आणि खेकड्याची साईज बघा. आता सर्व
या आंगड्याच बघा केवढ्या झालेल्या आहेत.
केवढ्या मोठ्या आहेत बघा, हे बघा. आणि आंगड्याची साईज बघायला गेला ना, हा बघा आंगड्याची साईज बघा केवढी मोठी आहे. कालवान एक एक खेकडाचं एवढा मस्त कालवान बोलली, एवढी साईज आहे जी. जोर काढतात, ती बारकी असतात ना लय जोर काढतात, मोठी एवढी नाही.
तीच लय चप्पल असतात, ही छोटी छोटी आहेत ना ती चप्पल चप्पल असतात.
चप्पल असतात ना.
हा खूप ती म्हणजे अशी धावतात, पकडायला लय भीती वाटते त्यांची.
हे बघा
घ्या.
ह्याची मगाशी खुटलेलो आम्ही आंगडे, हे बघा मगाशी खुटलेलो याचं. स्वच्छ पूर्ण धुवायचे आहेत. कशी चिखल असते खेकडी, कशी बिळामध्ये असतात, मातीमध्ये असतात पूर्ण, तो पूर्ण साफ करायला लागतोय बघा. आणि याच्या आतमधला पप्पा दाखवतो खालचा बघा, हा खालचा भाग आहे ना, हा पोटाचा भाग पूर्ण काढून टाकायचा.
पोटाचा भाग
टणक काय वाटतं बाबा, पाण्यात टाका जरा, कापल्यावर निघेल तो.
कापल्यावर.
हे ह्याचा दाखव बघू, मधला भाग हा, हा बघा हा भाग आहे ना, हा काढून टाकायचा पूर्ण.
काय
आता नाही आला ना, नाही तर कापताना पण तुम्ही काढू शकता, कधी कधी पूर्ण निघत नाही. आता सर्व ना हे वॉश करून झालेले आहेत. आई जी आता आता कटिंग करायला घेते बघा, दोन भाग करायचे आहेत. दोन भाग केल्याच्या नंतरला ना वरतून हलकासा साफ करायचा आपल्याला बघा.
हा एके बाजूला ना इथं इथे असतं काळं असं, ते काढायचं,
हां हे बघा,
हे पण काढायचं काळं.
हा पूर्ण साफ करून घ्यायचं आहे.
काळं काळा असताना तो स्वच्छ करून घ्यायचा आहे. काय काय जण कवचा पण काढतात ना,
कवच्या पण काढतात, पण या कवच्या घातल्या नाही ह्या टेस्ट चांगली लागते कालवणाला.
पण आम्ही जास्त कवच्यांचं टेस्ट येते जरा, म्हणून आम्ही कवचा पण ठेवतो.
साराला ना टेस्ट मस्त लागते. कवच्या सकट घालतात त्याला.
हां हे बघा जाम टणक आहे, भरीव ना हे, म्हणजे पोकल असला तर लवकर कट होतो, भरीव असला ना जाम जोर लावायला लागतं कटिंग करायला.
हा भरी बाय,
हे बघा किती जोर लावत आहे. हे बघा पूर्ण भरलेलाच आतमधून खेकडी.
हा भरलेला आहे म्हणून तो कठीण होता. हे काळं असलं ना तर काढून टाकायचं ते.
काळा भाग ना काढून टाकायचा, स्वच्छ करायचा पूर्ण आतमधून. काही कट करून कसं आहे आतमधून मस्त. हा मोठा आहे, हा मोठावाला खेकडा आहे, अर्धा किलोच्या आसपास जवळजवळ. हा बघा भरीव आहे, मस्त आहे.
बरी बाय पण.
हो बघ
आणि ही त्यांचे हे आहेत
अंडीसारखी आहेत का? नाही,
अंडी नाही, अंडी इथे नसतात. असं लाल पिवळा असतो ना आतमध्ये, तो वाला घ्यायचा,
तो मांदा असतं काय?
तो मांदा असतो.
तो ठेवू पण शकतो, तुमच्यावर आहे, ज्याला आवडत नसेल तो काढू शकता. बाकी हा आम्ही ठेवतो. आणि ह्या साईडला असतो ना, ह्या साईडला पोटाचा भाग असतो, तर तो स्वच्छ करून घ्यायचा. तर इथे बघा आता आम्ही 2 कांदे घेतलेत आणि 1 वाटी खोबरं आहे. तर ह्याचा आम्ही मसाला करणार आहोत रेडी खेकड्यांसाठी. कोणता मसाला आहे?
हा कांदा खोबरा भाजायचा, त्याचा मसाला वाटायचा आहे.
कांदा आणि खोबरा गोडा मसाला ना,
हा त्या गोळा मसाला बोलताय कांदा खोबऱ्याचा, गावाला गोळा मसाला बोलतो आम्ही, पाट्यावर वाटायचा आहे.
आमच्या गावाला कोकणात ना असं हा पाट्यावर वाटायचं आहे ना. आणि ह्याच्यामध्ये अजिबात मिरची पावडर नसते.
नाही, हा फक्त गोळा मसाला वाटायसाठी.
गोडा मसाल्यामध्ये ना अजिबात मिरची पावडर टाकत नाही, त्याच्यामुळे ह्याला गोडा मसाला बोलला जातो आणि पाट्यावर वाटून बनवतात. तर हा आता आई काय करायचं आहे, भाजायचं आहेत ना आपल्याला.
मी आता चुलीत भाजते त्यांना.
हे बघा इकडे मगाशीच ना चूल पेटवून निकारे बनवायला ठेवले होते. निकाऱ्यात कशी कांदा खोबरा ना मस्त आतमध्ये भाजला जातो, पोलाटतो चांगला.
काय हे कांदे ना जरा ठेसून घेते हा, म्हणजे चांगले मग भाजतात.
ठेचल्यावर चांगले भाजतात, आतमध्येपर्यंत तो पूर्ण पोलाटतो कांदा. हे बघा ह्याने फोडलाय चांगला. ताई ना आता निकारे साईडला करते पूर्ण. हे बघा पूर्ण निकाऱ्यामध्ये भाजायचं आपल्याला.
आधी खोबरा भाजून घेते.
खोबरं पण टाकते ना, हे बघा खोबरे टाकले, मस्त पोलटायचं आहे. हलकासा काळपटपणा येतो, मग काळा तो आई काढायचा आहे ना नंतरला आपल्याला.
कांद्याचा वरचा मसाला काढायचा,
हा कांद्याची लेअर काढायची पूर्ण. आता भाजत ठेवला ना पूर्ण काळी वरती लेअर होते, मग ती काढून स्वच्छ करून आतमधला कांदा आपल्याला वाटायला घ्यायचा आहे. हे बघा मस्त अशा निकाऱ्यात भाजायचं आहे, म्हणजे टेस्टीला लागतो पूर्ण मसाला ना, भारी बनतो एकदम. आणि खेकड्यांना भारी चव येते ना मग.
चुलीवरचा कांदा खोबरा भाजतात,
हा सगळ्या ज्या गोष्टी चुलीवर होतात.
परत पाट्यावर वाटायचं.
हा बघा आता खोबरा भाजून झालाय. हा बघा हे बघा दोन्ही खोबरे तर भाजून झालेत. आता एक कांदा टाकून घेते ना, निकाले चांगले आहेत ना, लवकर भाजणार. इकडे सर्व कांदा खोबरा आपला चुलीत भाजून झालेला आहे. आता हे आपला वाटप करते ना.
आता मी वाटप करायला घेते.
आता मेन गोडा मसाला आपला बनवायला आम्ही सुरू करतोय. कांदा आहे ना त्याची मी जसं की मगाशी पण बोललेलो, वरची लेअर आपल्याला काढून घ्यायची, कारण ती करपलेली असते आणि आतमध्ये मस्त कांदा भाजलेला असतो. हे बघा हा भाजलेला कांदा आहे चुलीवरचा, ह्याची पण वरची लेअर काढून घ्यायची. आणि इकडे आता आपला खोबरा जो आहे तो मस्तपैकी बारीक करून झालेला आहे. अशाच प्रकारे कांदा पण आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे. आता आपला कांदा खोबरा सर्व ठेचून झालेला आहे, पूर्ण मी मिक्स करून घेतलाय आणि आता ह्याला बारीक पूर्ण वाटायचं आहे. आई वरतून आता मीठ टाकते आणि फक्त मीठच असतो, ह्याच्या व्यतिरिक्त ह्याच्यामध्ये काहीच नाही टाकत, म्हणून याला गोडा मसाला बोलतात ना.
हा गोळा मसाला.
ह्याच्यामध्ये कांदा खोबऱ्याच्या व्यतिरिक्त आणि मिठाच्या व्यतिरिक्त काहीच टाकला नाही जात, मिरची पावडर वगैरे, त्यामुळे गोडा मसाला आमच्या इकडे याला बोलला जातो. आता ना वरावट्याच्या साहाय्याने आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. बघा आपला मस्त गोडा मसाला रेडी झालेला आहे. इथे बघा आपल्या खेकड्याच्या आंगड्या ज्या बारीक आंगड्या होते ते साईडला केलेले आहे ना, ते रस्स्यासाठी कामाला येणार ना आता.
हो, त्यांचा तर ना रस करते मी.
आणि ते बघा आता आम्ही सर्व बारीक केलेल्या आंगड्या त्याच्यामध्ये पाणी घालून घेतलंय. पूर्ण जो आंगड्यामधला रस आहे ना तो आलाय, मेन जो मटेरियल असतो तो आतमध्ये, आणि पाणी टाकून पूर्ण रस बनवायचा आहे त्याचा. इथे आता आपण साफ केलेली खेकड्यामध्ये ना सर्व हा बघा मसाला ही घरगुती मसाला घेते.
हा आता आपला घरगुती मसाला
किती चमच टाकायचे ताई?
2 चमच आपला घरगुती मसाला टाकलाय.
आणि हा
हा काश्मीरी मसाला आहे, तो 1 चमच टाकलाय.
काश्मीरी मसाला आहे.
गरम मसाला जास्त नाही टाकायचा, थोडा अर्धा चमच घालते गोळा हा गरम मसाला, कारण तो खेकड्यामध्ये ना गरम मसाला लागतोच.
बरोबर. खेकड्यामध्ये गरम मसाला टाकलाय, त्याच्यानंतर
हळद घालते 1 चमच.
1 चमच हळद टाकले.
हा आता वाटप केलेला मसाला आपला गोळा मसाला,
मगाशीच आपण पाट्यावर वाटत होतो कांदा खोबऱ्याचा.
याच्यात आता पाणी घालून घेते. मसाला ना सगळा मिक्स करते.
हे बघा.
गावाला ना आम्ही असंच करतो.
गोड्या मसाल्यातच बनवतो ना हे.
हा वाटप केलेला मसाला
पूर्ण आता त्याला सर्व खेकड्यांना
सर्व ना खेकड्याला मसाला लावून घेतो आम्ही.
आपण मॅरिनेट करायला कसं ठेवतो बांगडा फ्राय वगैरे करताना, तशा प्रकारे हा सगळं लावून त्यांना ठेवायचं आहे थोडा टाइम, म्हणजे ना मसाला मस्त आतमध्ये खेकड्यांचे जातो बरोबर. जो मांस असतो ना या साईडला बघा, हा बघतोय आतमध्ये बरोबर शिरतो खेकड्यांच्या.
असा मसाला ह्याच्यात टाकला ना, असा मिक्स केला ना, मग वरून किती पण त्याच्यात पाणी घातला ना तरी तो मसाला एकीकडं असा पाणी वगैरे होत नाही. अशी फोडणी दिली की
म्हणजे एका साईडला कधी कधी जातो मसाला वगैरे किंवा
मसाला एके साईडला पाणी असं वाटतं ना पाण्यासारखं, तसं नाही वाटत.
हा पाण्यासारखं वाटतं, बरोबर.
हा सगळं मिक्स होतो. मग चांगला फोडणी दिली ना की तो मस्त मिक्स होतो चांगला.
मंडळी आता बघताय फोडणी द्यायला वरती टोप गरम करायला ठेवलाय आणि आतमध्ये तेल टाकलंय. तेलामध्ये ते फोडणी द्यायला घेतो. आई पहिलेच आपले लसूण टाकते मस्त. जवळपास 10-15 लसणाच्या पाकळ्या आहेत, त्यांचे तुकडे करून घेतलेत, दोन भाग करून त्याच्यामध्ये आपण फोडणी द्यायला टाकलाय. लसणी आपल्या मस्तपैकी फ्राय झालेले आहेत. त्याच्यामध्ये आता आपण सर्व मसाला मीठ टाकलेला होता, मगाशीच मॅरिनेट करायला ठेवला होता. तो सर्व आता हा मिक्सर आतमध्ये घालून घ्यायचा आहे. हा जे आपण मगाशी आंगड्या बारीक करून घेतलेल्या त्याचं पाणी करून घेतलेलं आहे, गाळून घेतलेल्या सर्व आंगड्या, तो पाणी पण सुद्धा घालून घ्यायचं आपल्याला. त्याच्यामध्ये ना अजून पण थोडासा आपण पाणी टाकतोय. खेकड्यांचं तर आंगड्यांचा टाकला, त्याच्यावरून टाकतोय अजून पाणी.
काय ह्याच्यात रस्सा ना, रस्सा मस्त लागतो.
हा
गावाला ना रस्स्याचीच खायला मजा येते.
कसं जास्त करून ना गावाला रस्सा पितात नाही, मग चिकनचा असो वा खेकड्यांचा असो रस्सा प्यायला ना एकदम झणझणीत रस्सा प्यायला जाम मजा येते.
रस्सा प्यायला मजा येते.
आणि जेवणाच्या अगोदर पण आम्ही असं ना रस्सा बनल्याच्या नंतर आम्ही पितो असा.
<laughs> आम्ही रस्सा पितो असं जेवायच्या आधी सुद्धा.
हा म्हणजे कसं भारी मजा असते ते पण पियाची. आणि म्हणून बघताय पूर्ण टोप भरून रस्सा केलेला आहे. जवळपास किती खेकडे होते, खेकड्याचे पेंदे टाकले, आंगळे झाले आणि मजा येणार आहे आज. पूर्ण झणझणीत खेकड्यांचा रस्सा होता. तर आपल्या सर्व गोष्टी घालून झालेल्या आहेत. आता फक्त मीठ टाकायचं आपल्याला. बघा आईने जवळजवळ आई किती मीठ टाकायचंय?
मी कारण रस्सा जास्त आहे ना, आणि पहिला पण मीठ टाकलेलं आहे मी मसाल्यामध्ये, आता कमी घातलं आहे.
हा बरोबर बरोबर, 1.5 चम्मच तरी पण आम्ही घातलेला आहे.
हां,
आता शिजायला ठेवलेला आहे. तर मंडळी आपला आता बघताय खेकड्याचा रस्सा एकदम रेडी झालेला आहे. हा बघा एकदम झणझणीत दिसतोय. आणि खेकडी पण बघा मस्त शिजलेली आहे ते बघा, एकदम लाल लाल मस्त, कलर पण खूप छान आलाय. आणि आताच चुलीवरून आम्ही उतरलेला आहे बघा. रस्सा बघा कसला दिसतोय भारी एकदम. नाही
आंगडं बघा.
आंगडा बघा, साईज बघा आंगड्याची.